महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या तारखा राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्या आहेत. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून मतमोजणी 3 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. अर्ज दाखल करण्यासाठी मुदत 10 नोव्हेंबरपासून सुरू होऊन 17 नोव्हेंबर पर्यंत असेल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या घोषणेसह राज्यात आजपासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, 42 नगरपंचायती, 336 पंचायत समित्या आणि 246 नगरपालिकांची मुदत संपलेली आहे. त्यामुळे या सर्व निवडणुकांचा पहिला टप्पा म्हणून नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. चला आता पाहूया या निवडणुकांचा संपूर्ण कार्यक्रम कसा असेल. नामनिर्देशन दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर, अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर, अर्जांची छाननी 18 नोव्हेंबर, अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर, उमेदवारांची अंतिम यादी जाहीर 26 नोव्हेंबर, मतदान दिनांक 2 डिसेंबर, मतमोजणी 3 डिसेंबर. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय तापमान आता वाढणार आहे. सर्वच पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार असून मतदारांनाही आता आपल्या प्रतिनिधीची निवड करण्याची वेळ आली आहे.